हाय हॅलो नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉग्स व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज बनवणार आहे पोळ्या, तर त्यासाठी डाळ आणि गूळ झाले आहे शिजून. तर आमटीसाठी कांदा आणि खोबरं आणि कोथिंबीर मी भाजून घेते. तर आमटी बनवायची आहे. तर आमटी बनवायची त्यासाठी. तर आमटी झाली का, इथे कोथिंबीर घेतली, फोडणीसाठी लसूण आणि थोडेसे खोबऱ्याचे तुकडे घेतले होते. आणि इथं डाळ शिजून झाली, त्यात गूळ टाकला होता, ते आटून घ्यायचं होतं. तर मग आटवते. तर मी इकडं मम्मीकडे आले आज. तर आज पोळ्यांचा स्वयंपाक केला होता मम्मीने, तर मी पण थोडं करू लागले. आमटी केली आणि पुरण मम्मीनेच वाटलं आणि मी पोळ्या केल्या. तर ते काय पोळ्या करताना दाखवता नाही आलं. तर कोथिंबीर त्याच्यात थोडे टाकणार आहे आणि फोडणीला खोबरं आणि लसूणची फोडणी द्यायची आमटीमध्ये. तर इथं पीठ मळून ठेवलं मम्मीने आणि पोळ्या बनवणार आहे. तर कसं वाटलं किचन, मम्मीचं घर, तर नक्कीच सांगा. तर बघूया पुढे.
घेऊन गेली.
गेली हो.
छान आहे. काय करते?
अगं हा काय करतो, सगळ्या जेवढं भाडी करी तेवढ्याच्या मागं असतो.
हा ना.
हा, लफडे करतो. डोळ्या धरतो. बायांसंग राहतो.
हा, ती गेली.
भैयाच्या भैयाच्या बाया त्यांच्या मागं असतो. बाळा ती कशी काय?
बोल बोल बरं, काय खाल्लं?
लोकांनी काही ठिकाणी नाही काय बघितलं, पोळ्यांचं स्वयंपाक खाल्लं होता दिवसभर, संध्याकाळी खाली मटण. ती माणसं मेली होती माहिती का तुला?
हा.
मग आता ते जीर्ण नाही झालं ना सगळं शरीरात. पोळ्या आणि संध्याकाळच्या म्हणजे मटण खाल्लं असतं ना. ते आता बकराचं पहिल्यावानी काय जिरत आहे का? पहिलं कसं जिरायचं मग असायचं, आता वाताड असतं. आणि मग ती माणसं मेली, ते अन्न जिरण झालं ना. पोळ्या आणि मटण मी नाही खात पोळ्या आणि मटण, चिकन बिकन असं. डाळीचं पाणी टाकलं. आणि जाते जाते.
पाणी दे जरा. हे पण.
मी आताच कचरा हातात टाक. ते गळात.
फ्री आज ही टाटा प्ले मोबाइल ऐप डाउनलोड करें। 08061999990 पर फ्री मिस्ड कॉल दें और अपने फेवरेट मूवीज और शोज देखें एकदम फ्री। धर्मेश के फेवरेट कंटेस्टेंट्स ने परफॉर्म करना शुरू इतने में
टाका ना, कढाई लागेल ना थोडंसं.
ह्याच्यातच दे ना, ह्याच्यातच दे. एवढं घट्ट नको ना.
नाही तर काय कढाई.
धर्मेश बाबू, अपने फेवरेट शो को एलिमिनेट होने से बचाओ। फोन को टीवी टाटा प्ले मोबाइल ऐप चलाओ और देखो अपने
मी जाणार आहे बाई, पोळ्या नाही आवडत.
बस का?
फेवरेट शो टीवी के साथ दो स्क्रीन पर।
थोडंसं पाणी. बस.
डाउनलोड करने के लिए 08061।
999 पर आज ही मिस्ड कॉल दें। Dharmesh favorite contestant has just started performing.
फॅनने आलं.
Welcome With a wild card entry.
हा, सुकते. नंतर सुकत.
Dharmesh sir, save your favorite show from getting eliminated. Turn your phone into a TV. Log into Tata Play mobile app and watch your favorite shows on TV and two more screens. To download, give a missed call on 080-6199-9990 today. Hindi entertainment की दुनिया में देखें बेमिसाल कहानियां और रंगीन सितारे,
ते गरम आहे तर पटापटाही होईल ना.
देश विदेश की न्यूज और खेल के नजारे, लेटेस्ट म्यूजिक और गाने प्यारे प्यारे। आ गया है 6 मंथ्स हिंदी धमाल पैक, जिसमें है 93 top Hindi channels at up to 30% discount.
हे धुतला होता का?
काय मग घासून घेतले, मग त्याच्या धूळ दिसली मला कधी.
कालच घ्यायला चांगलं.
मला अशी नवीन नवीन भांडी छान वाटत नाही का? जुने जुने जुने.
त्यांच्याकडे सगळं आहे, यांना काहीच करता नाही.
त्यांना असं करतो.
ते असंच काम.
छोटे माग असं ना बाई. ए छोटे, अयो.
तव्याची भांडी, डोश्याची भांडी.
अब बच के कहाँ जाओगे चोर अंकल?
तो मी नाही डोश्याचा तवा नाही.
कोण त्यांच्याकडून त्यांच्याकडून तिकडे काय चांगली नाही, तिथे वास मारत नॉन स्टिकचा वास येतो.
ती मी काढीत होते ते काय.
फ्राय पण
भाजी करायला पण.
आता ना ते जर्मनचे भांडे कमी केल्या, स्टीलच्या कढाया आल्या, स्टीलचं आल्या. ते हे जर्मन चांगलं नाही म्हणतात ना, डायरेक्ट स्टीलच्या कढाया आल्या चांगल्या. ते महाग आहे, 2-2.5 हजार, 1,500.
चोर को मैं पकड़ ही लेता हूँ.
पडत नाही.
सब मामलों में मैं काफी तेज हूँ.
फटाफटा करायला लागत होतं. ते ह्याच्यात पुरण त्याच्यात काढून ह्याच्यात करायला लागत होतं असं. चाळणी बसेल ना त्याच्यात?
नाही बसत.
बसेल बघ तू त्याच्यात बस.
नाही बसत. तिला असं हलवायला लागतं.
हा ना, मग ते धरून छोटे माग सर.